मी तुम्हा सत्य सांगतो, तुम्हातील एक जण माझा विश्वासघात करील. ते शिमोन पेत्राने त्याला खुणावून म्हटले. तेव्हा तो तसाच येशूच्या उराशी टेकलेला असता मागे लावून त्याला म्हणाला, प्रभूजी, तो कोण आहे? येशूने उत्तर दिले, ज्याला मी हा भाकरीचा तुकडा कटोऱ्यात बुडवून देईल तोच तो आहे. मग कटोऱ्यात भाकरीचा तुकडा बुडविल्यानंतर त्याने तो शिमोनाचा पुत्र यहुदा इस्कारियोत याला दिला. यहुदाने ती भाकर घेतल्याबरोबर सैतान त्याजमध्ये शिरला. तेव्हा येशूने त्याला म्हटले, त्वरा कर, जे तू करणार आहेस ते आता कर. मग तो भाकरीचा तुकडा घेतल्याबरोबर यहुदा बाहेर निघून गेला. माझ्या मुलांनो, मी अजून थोडा वेळ तुमच्या बरोबर आहे, मग तुम्ही माझा शोध कराल. शिमोन पेत्राने त्याला विचारले, गुरुजी, आपण कोठे जाणार आहात? येशू म्हणाला, मी जेथे जातो तेथे तुला आता माझ्याबरोबर येता येणार नाही, परंतु नंतर तू माझ्या मागे येशील. त्यावर पेत्राने विचारले, मला आता का येता येणार नाही? मी तर तुमच्यासाठी आताही माझा जीव देण्यास तयार आहे. तेव्हा येशूने त्याला म्हटले, माझ्यासाठी तू खरोखर आपला जीव देशील काय? मी तुला सत्य सांगतो, तू तीन वेळा मला नाकारीपर्यंत कोंबडा आरवणार नाही.